नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. Solapur जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण सध्या वाढलेलं आढळून येत आहे. मोहोळ तालुक्यामध्ये एकावर कुऱ्हाडीनं आणि तलवारीनं वार करण्यात आलेत, तर माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा एकावर चाकूनं हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे. पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल हे जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या बातम्या इतर कुठल्याही सोशल मीडियावर शेअर करत नाही. त्यामुळं आपण कृपया जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
अत्यंत खळबळजनक घटना समोर येत आहे. लहान भावाला शिवीगाळ करणाऱ्याला समजावून सांगत असताना भावकीतील आठ जणांनी एकत्र येऊन तुम्हा तिघा भावांना लई मस्ती आली आहे असे म्हणत जबर मारहाण केली. त्यातील एकाने कुऱ्हाडीने घाव घालून डावा हात मनगटापासून तोडल्याची घटना अर्धनारी तालुका मोहोळ येथे घडली आहे. या प्रकरणी बापूनाथा मंडले राहणार अर्धनारी तालुका मोहोळ यांनी कामती पोलिसात फिर्याद दिली असून गुन्ह्यात अटकेतील आठ संशयित आरोपींना न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. अर्धनारी येथील विष्णू भारत मंडले, विशाल समाधान भारत मंडले, भारत शंकर मंडले, पूनम विष्णू मंडले व पूनमची आई हे सगळेजण फिर्यादीचा भाऊ रामलिंग मंडले या शिवीगाळ करत होते. त्यांना समजावून सांगायला गेल्यावर त्यातील विष्णू मंडले याने कुऱ्हाडीचा घाव घालून बापू नाथा मंडले वय वर्ष पंचावन्न यांचा डावा हात मनगटापासून बाजूला केला, तर विशालने तलवारीने डोक्यात वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असे बापू मंडले यांनी पोलिसांना सांगितले. गुन्ह्यातील सर्वच संशयित आरोपींना कामती पोलिसांनी काही तासात अटक केली. हा गुन्हा बुधवारी मध्यरात्री एकच्या सुमारास घडला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री उदार तपास करत आहेत. माळशिरसजवळील खळवे येथे अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. जेसीबी परत पाठविल्याच्या किरकोळ कारणातून भीमराव दत्तात्रय कदम, पोपट बळवंत कदम, सागर पोपट कदम, बलभीम विष्णू कदम, अर्जुन दत्तात्रय कदम, अनिकेत धनाजी कदम सर्वजण राहणार खळवे तालुका माळशिरस या सहा जणांनी मिळून भावकीतील अण्णासाहेब श्रीमंत कदम यांना खाली पाडून मारहाण केली. त्यातील भीमराव कदम याने खिशातील चाकूने अण्णासाहेब यांच्या डोक्यावर छातीवर वार केले. पोटात चाकू खुपसत असताना हात आडवा लावला आणि हाताला जखम झाली अशी फिर्याद अण्णासाहेब कदम यांनी वेळापूर पोलिसात दिली. पोलिसांनी बलभीम कदम, भीमराव कदम व पोपट कदम या तिघांना अटक केली असून या भांडणात सागरलाही जखम झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक शेळके पुढील तपास करत आहेत.